ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाचं श्रीकृष्ण स्तवन, क्षमायाचना, भाग सातवा. ओव्या आहेत पाचशे सदतीस ते पाचशे त्रेचाळीस आणि गीतेचा श्लोक आहे एक्केचाळीस आणि बेचाळीस. अर्जुन श्रीकृष्णांचं स्तवन करत आहे, त्यात तो भगवंतांच्याकडे क्षमा याचना करत आहे. श्लोक एक्केचाळीसावा. सखेति मत्वा प्रसभम यदुक्तम हे कृष्ण हे यादव हे सखेति अजानता महिमानं तवेदम मया प्रमादात प्रणयेन वापी. तुझा हा महिमा न जाणणाऱ्या मी प्रमादामुळे अथवा प्रेमामुळे मित्र समजून तुच्छतापूर्वक अरे कृष्णा, अरे यादवा, अरे सख्या इत्यादी जे काही तुला बोललो. श्लोक बेचाळीसावा. यच्चावहासार्थमसत्कृतोऽसि विहारशय्यासन भोजनेषु एकोऽथवाप्यच्युत तत्समक्षम तत्क्षामये त्वामहमप्रमेयम्. आणि क्रीडा, शयन, आसन, मंडळ म्हणजे मंडळीमध्ये बसणे, भोजन इत्यादी प्रसंगी तू एकटा असताना किंवा लोकांच्या देखतही तुझा उपहास करण्याकरता जो तुझा अपमान केला त्याबद्दल हे अप्रमेय म्हणजे ज्याच्या प्रभावाचे अथवा स्वरूपाचे प्रमाण करता येत नाही अशा अच्युता मला क्षमा कर.
परी ऐसी या तू ते स्वामी कहीच नेणोजी आम्ही, म्हणून सोयरे संबंध धर्मी राहाटलो तुझसी.
परंतु एवढा मोठा तू असूनही हे प्रभो, आम्ही तुला केव्हाच जाणले नाही आणि त्यामुळे आम्ही तुझ्याशी असलेले आप्तसंबंधाचेच नाते लक्षात घेऊन त्या दृष्टीने तुझ्याशी वागणूक ठेवली.
आहा थोर वाऊर जाहले, अमृते सम्मार्जन म्या केले, वारिके घेऊन दिदले कामधेनुते.
अरे अरे, ही फारच अनुचित गोष्ट झाली की मी सड्याचे कामी अमृताचा उपयोग केला आणि लहानसे शिंगरू घेऊन त्याच्या मोबदल्यात कामधेनूच देऊन टाकली.
परिसाचा खडवाची जोडला की फोडोनी आम्ही गाडोरा घातला, कल्पतरू तोडोनी केला कुंपू शेता.
तू म्हणजे आम्हाला प्रत्यक्ष परिसाचा खडकच लाभला होतास, पण तो फोडून आम्ही त्याचा उपयोग पाया भरण्याच्या कामी केला अथवा आम्ही कल्पवृक्ष तोडून त्याचे शेत राखण्याकरता कुंपण केले.
चिंतामणीची खाणी लागली, तेणे करे वोढाळे वोल्हांडली, तैसी तुझी जवळीक धाडिली सांगातीपणे.
मला तू म्हणजे चिंतामणी नामक रत्नांच्या खाणीचा लाभ झालास, पण त्या रत्नाचा उपयोग ओढाळ गुरांना हाकण्यासाठी केला. याच तऱ्हेने तुझी प्राप्ती झाली असताही ती प्राप्ती तू स्नेही असे समजून व्यर्थ घालवली.
हे आजीचेची पाहे पारोकडे, कवण झुंज हे केवडे, येत परब्रह्म तू उघडे सारथी केलासी.
आता मागच्या सर्व गोष्टी असू देत, आजचीच प्रत्यक्ष गोष्ट पहा की हे युद्ध कसले आणि काय किमतीचे आहे. पण तू मूर्तिमंत परब्रह्म असताही तुला या युद्धात मी सारथी केले आहे.
यया कौरवांची या घरा, शिष्टाई धाडीलासी दातारा, ऐसा वणिजेसाठी जागेश्वरा विकलासी आम्ही.
हे दातारा, तडजोड करण्याकरता कौरवांच्या घरी आम्ही तुला पाठवले. अशा प्रकारे देवा, तू प्रत्यक्ष जागृत दैवत असून देखील तुला आम्ही तडजोडीसारख्या सामान्य व्यवहाराकरता खर्ची घातली.
तू योगी यांचे समाधी सुख, कैसा जाणे चीना मी मूर्ख, उपरोधुजी सन्मुख तुझसी करू.
तू योग्यांचे समाधी सुख आहेस, मी कसा मूर्ख आहे की हे सारे मी जाणले नाही व तुझ्या तोंडावर तुला वर्मी लागेल असे भाषण मी बोलत होतो. एक्केचाळीस आणि बेचाळीस या दोन श्लोकामध्ये गीतेत अर्जुन भगवंतांच्याकडे क्षमा याचना करत आहे. अर्जुनाला वाटतं की आपण भगवंतांचा महिमा जाणला नाही. आत्यंतिक प्रेमामुळे त्यांना अरे असं तुच्छतादर्शक संबोधन वापरून अरे कृष्णा, अरे यादवा, अरे सख्या अशा हाका मारल्या. कधी कधी थट्टेमध्ये क्रीडा, शयन, बैठक, भोजन इत्यादी प्रसंगी श्रीकृष्ण एकटे असताना अथवा इतरांच्या समक्ष सुद्धा त्यांचा आपल्या हातून उपहास केला गेला, अपमान केला गेला. अर्थात तो जाणीवपूर्वक केला गेला नसला तरी ही गोष्ट अनुचित झाली हे मात्र खरं. म्हणून तो भगवंतांच्याकडे क्षमा याचना करत आहे. श्रीकृष्ण परमात्मा वास्तविक अनंत बलशाली, पण आपण त्यांना ओळखले नाही याबद्दल अर्जुनाला खंत वाटते. अर्जुन त्यांना आप्त संबंधित समजत होता. त्या नातेसंबंधाला योग्य असेच त्याचे श्रीकृष्णांचे वागणं होतं. ही गोष्ट अतिशय अनुचित होती. हे ज्ञानदेवानी विविध दृष्टांतांमधून स्पष्ट केलेलं आहे. सडा घालण्याकरता कधी अमृताचा उपयोग करतात का? अमृत प्राप्त झाल्यावर ते पिऊन अमृतत्वाची प्राप्ती करून घ्यायची. तसेच श्रीकृष्ण परमात्मा वास्तविक अमृत स्वरूप, त्यांचं स्वरूप ओळखून त्यांच्याशी एकरूप व्हायचं. पण ते अमृत सडा घालण्याचे कामी वापरावं तशा प्रकारचं आपलं वागणं होतं असं अर्जुनाला वाटतं. किंवा कामधेनूच्या मोबदल्यात लहानसा शिंगरू खरेदी करावं का? कामधेनू इच्छिलेली गोष्ट देणारी गाय. तसंच श्रीकृष्ण कामधेनूप्रमाणे इच्छिलेली गोष्ट देणारे आहेत, पण लहानसा शिंगरू मिळतं म्हणून ती देऊन टाकायची की काय? किंवा श्रीकृष्ण परिसासारखे आहेत. परिसाच्या सान्निध्यात लोखंड आलं की त्याचं सोनं होतं, मग तो परिसाचा दगड फोडून पायाभरणी करता वापरायचा का?
तसेच श्रीकृष्णांच्या सान्निध्यात त्यांच्या परिसस्पर्शाने अमृतत्वाची प्राप्ती होणार आहे. श्रीकृष्ण म्हणजे कल्पवृक्ष. हा कल्पवृक्ष इच्छिलेले देणारा, पण शेताला कुंपण म्हणून या कल्पवृक्षाचा उपयोग केला तर ते अडाणीपणाचं ठरणार नाही का? किंवा चिंतामणी रत्नांची खाण सापडली तर त्या रत्नांचा उपयोग चिंतिलेल्या गोष्टी मिळवून देण्याकरता करावा की नाही? पण ती चिंतामणी रत्ने आहेत हे माहीत नसल्यामुळं ती खाण ओलांडून पुढे निघून जावं तसं आपलं झालंय असं अर्जुनाला वाटतं. या श्रीकृष्ण रत्नाचा उपयोग कसा करून घ्यायचा हे आपल्याला कळलंच नाही, कारण मुळात ते रत्न आहे हीच गोष्ट आपल्या लक्षात आली नाही. वास्तविक श्रीकृष्ण परमात्मा जागेश्वरू म्हणजे जागृत दैवत, पण आपण त्यांना युद्धात सारथी केलं, तडजोड करण्यासाठी कौरवांच्याकडे पाठवलं, अशी सामान्य कामं आपण त्यांच्याकडून करून घेतली. श्रीकृष्ण म्हणजे योग्यांचा समाधी सुख, पण हे आपण काही लक्षात घेतलं नाही. अगदी सामान्य माणसाप्रमाणे आपण त्यांच्याशी व्यवहार केला, उपहास केला, त्यांना वर्मी लागेल असं बोललो, याचा अर्जुनाला अतिशय वाईट वाटत आहे. ज्ञानदेवांचा अर्जुन आणखीही आपण कोणकोणत्या अनुचित गोष्टी केल्या ते सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.